ठाणे महानगरपालिकेच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढणे तसेच आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्यासाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन येथे उद्या आरक्षण सोडत होणार आहे. ठाणे महानगरपालिकेत एकूण तेहतीस प्रभाग आहेत. त्यापैकी बत्तीस प्रभाग हे चार सदस्यीय असून एक प्रभाग तीन सदस्यीय आहेत. या ते तेहतीस प्रभागामधून या तेहतीस प्रभागामधून या तेहतीस प्रभागामधून एकूण एकशे एकतीस सदस्य निवडले जाणार आहेत. या एकशे एकतीसपैकी अनुसूचित जातींसाठी नऊ जागा, अनुसूचित जमातींसाठी तीन जागा, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी पस्तीस जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत. एकूण एकशे एकतीस जागांपैकी महिलांसाठी सहासष्ट जागा आरक्षित आहेत. त्यापैकी अनुसूचित जातींच्या पाच जागा, अनुसूचित जमातींच्या दोन, नागरिकांचा मागास प्रवर्गातील अठरा जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गातील एक्केचाळीस जागा महिलांसाठी राखीव आहेत.